तुम्हाला काही बनायचं झालं तर गरुड बना, पण पोपट कधीच बनू नका. पोपट खूप बोलतो पण तो जास्त उंचावर उडू नाही शकत. गरुड कमी बोलतो पण तो सगळ्यात उंच आणि बाकी सगळ्या पक्ष्यांचा राजा असतो एक गरुड. आज मी तुम्हाला पाच अशा गोष्टी सांगणार आहे जे प्रत्येक व्यक्तीने गरुडाकडून शिकायला हवं. या पाच पॉईंट्समध्ये आपल्या जीवनातील खूप मोठी शिकवण आहे. पहिली शिकवण आहे ईगल फ्लाय अलोन. गरुड एकटा उडतो आणि बाकी सगळ्या पक्ष्यांपेक्षाही उंच उडतो. गरुड एकटा भरारी घेईल पण तो कधीच चिमणी किंवा कावळ्यासोबत नाही उडत. गरुड नेहमी गरुडासोबतच उडतो किंवा एकटा उडतो. आणि त्याच्या या सवयीतून आपल्याला ही शिकवण भेटते की अशा लोकांपासून लांब राहा ज्यांचे विचार, ज्यांचे स्वप्न छोटे आहेत आणि एकटे राहायला शिका, कारण हीच ती वेळ असते जेव्हा आपण स्वतःला चांगल्या प्रकारे ओळखतो. दुसरी शिकवण, गरुडाचं विजन, त्याचं गोल हे क्लिअर असतं आणि खूप स्ट्रॉंग असतं. गरुड त्याच्या शिकारला पाच किलोमीटर लांबूनच बघू शकतो आणि एकदा का त्याला त्याचा शिकार दिसला तर मग त्याच्या वाटेत कितीही मोठी अडचण आली तरी पण तो त्याचं लक्ष प्राप्त करूनच दम घेतो. आपल्याला यातूनही खूप मोठी शिकवण भेटते की आपलं विजन क्लिअर ठेवा आणि त्याला मिळवताना कितीही अडचण आले तर त्या गरुडासारखंच त्यांना सामोरे जा. तिसरी शिकवण, गरुड कधीच मेलेल्या शिकाराला किंवा प्राणीला नाही खात, तो नेहमी जिवंत शिकार करतो. यातून आपल्याला ही शिकवण भेटते की जो आपला भूतकाळ आहे तो मेलेला आहे, तर त्या मेलेल्या सडलेल्या पास्टवर ध्यान नका देऊ आणि येणाऱ्या ताज्या फ्रेश क्षणांवर ध्यान केंद्रित करा. तुमच्या पास्टमधील जुन्या आठवणी जे तुम्हाला त्रास देतात त्यांना तिथेच राहू द्या जिथे त्यांची जागा आहे. तुमच्या पास्टची जागा आहे तुमच्या पास्टमध्येच, त्यांना तुमच्या वर्तमानात जागा नका. एकदा का तुमचं पास्ट तुमच्या वर्तमानात आला तर तो तुम्हाला तुमच्या वर्तमानात राहू देणार नाही. जरी पास्टमध्ये तुमच्यासोबत कितीही वाईट घडलं असेल पण त्या आठवणी, त्या सगळे थॉट्स मेले आहेत. त्या गरुडासारखे बना जे कधीच मेलेल्या गोष्टी खात नाही. चौथी शिकवण, गरुड खूप एक्सायटेड असतो जेव्हा वादळाचं वातावरण असतं. जेव्हा पाऊस पडायला लागतं तेव्हा बाकीचे सगळे पक्षी लपून बसतात, पण गरुडाला खूप मज्जा येते. वातावरणात जेव्हा जोराने वारा वाहतो तेव्हा त्या वाऱ्याच्या साहाय्याने गरुड आणखी उंच उडतो आणि उंच उडता उडता इतका उंच जातो की तो ढगांच्याही वर जातो. आपल्याला यातूनही एक अमूल्य शिकवण भेटते की अडचणींमध्ये पण एन्जॉय करा. आणि नेपोलियन हिल जे खूप मोठे लेखक आहेत ते एकदा म्हणाले होते, खूप मोठी समस्या त्याच्यासोबत एक संधी घेऊन येते, तर त्या गरुडासारखंच तुम्ही पण संधीला ओळखा आणि ज्या दिवशी तुम्ही त्या संधीला ओळखाल त्या दिवशी तुमच्या सगळ्या समस्या खाली असतील आणि त्यांच्यावर तुम्ही विजय मिळवलेला असेल. पाचवी शिकवण, गरुड नेहमी त्याच्या घरट्यातील सॉफ्ट गवत काढून टाकतो, कारण गरुडाचा जो पिल्लू असतो तो त्यात कम्फर्टेबल राहू नये. जर तो त्याच्या घरट्यात कम्फर्टेबल झाला तर तो त्याचं घरटं सोडणारच नाही. पण गरुड असं कधी होऊ देत नाही. गरुड हा एक पक्षी आहे हे त्याला पण माहिती आहे की there is no growth in comfort zone. परंतु आपण माणसं आहोत, मानव असूनही आपल्याला हे कळत नाहीये की तुम्ही जेवढे जास्त कम्फर्टमध्ये राहाल येणाऱ्या काळात तुमची लाईफ तेवढीच अनकम्फर्टेबल होऊन जाईल. हे होते ते पाच शिकवण जे आपण एका पक्षीकडून शिकायला हवेत. माझं काम एवढंच होतं, आता मी बाकीचं काम तुमच्यावर सोडतो. ज्यांना ज्यांना खरंच यशस्वी व्हायचंय त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला यशस्वी होऊया.